मुरबाड तालुक्यातील शिळंदवाडी मागील 5 दिवसांपासून अंधारात आहे. याकडे महावितरण आणि स्थानिक प्रशासनाचा दुर्लक्ष आहे. आम्हाला कायमस्वरूपी विजेवर तोडगा काढून द्यावा अशी मागणी शिळंदवाडीतील आदिवासी बांधवांकडून केली जाते आहे. दरम्यान या ग्रामस्थांसाठी सध्या आधार बनवून आहेत ते म्हणजे समाजसेवक सागर जाधव. जाधव यांचा ग्रामस्थांना आधार असला तरी प्रशासनाने वाडीकडे लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी वाडीतील आदिवासी बांधव करतायत. मुरबाड तालुक्यातील मोहघर ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत शिळंदवाडी ही आदिवासी वाडी आहे. 300-350 लोकवस्ती असलेल्या गावातील ग्रामस्थ पाणी आणि विजेशिवाय राहत आहेत. एरवी मतदान आल्यानंतर भेट देणारे आमदार, खासदार आणि स्वतःला समाजसेवक समजणारे नेते सुद्धा या वाडीकडे दुर्लक्ष करतायत. मागील 4 दिवसांपासून विद्युत पुरवठा खंडित असल्यानं गावाला पाणी पुरवठा सुद्धा होत नाहीये. तसंच वाडीतील लोक रात्रीच्या वेळी रस्त्यावर झोपतायत. त्यामुळे गावातील विजेची समस्या सोडवून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. तर समाजसेवक सागर जाधव यांच्या माध्यमातून वाडीतील रहिवाशांसाठी टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात आला. मात्र विजेची समस्या सोडवणे प्रशासनाचं काम असून त्यांनी लवकरात लवकर समस्या सोडवून द्यावी अशी मागणी सुद्धा समाजसेवक सागर जाधव यांनी केली आहे.
4 दिवस झाले लाईट नाही. पावसा पाण्याच्या पाऊस पडला तिथून लाईटच नाही. पोरं अशी रात्रीच्या गरम होतो, ते रात्रीच्या बाहेर येऊन झोपतात, रात्रभर झोपत नाही, काय नाही. असं पोरं नुसती तळकमळक फिरतात नाही.
आज या गावात 4 दिवस झालेत, रात्रीच्या झोप तर झोप लागत नाही, दिवसभर फॅन चालत नाही, लाईट तर बिलकुल नाही आणि पाण्याचा तर एवढा प्रॉब्लेम आहे का लाईट नसल्यानंतर पाणी आम्ही काही पिऊ शकत नाही. आता सकाळी एक टँकर आणली होती, आता वर का समोर आहे ना, समोर एक टँकर आणली होती. पाणी आता प्रत्येक घराला 2-2 हांडे दिले जातात. तर याच्यामुळे एवढी अडचण आहे, पाण्याची लाईट नाही तर आम्हाला लईच त्रास आहे लाईटचा, म्हणजे पाण्याचा. आणि कार्यकर्ते लोक असे आहेत का आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही, लक्ष असं देत नाही का इकडे आदिवासी एकच वाडी असते, त्याच्यामुळे कोणी लक्ष देत नाही आणि कोणी आम्ही तक्रार घेऊन गेलो तर कोणी कानावर पण घेत नाही. असंच आम्हाला म्हणजे बोलतात करू करू, परत काय कोणी काय करतच नाही.
किती दिवस झाले विद्युत?
आज जवळजवळ 4 दिवस झाले ती लाईट नाही आम्हाला.
आणि पाण्याचे टँकर कोणी दिलेली नाही आहे.
उन्हाळ्याचे दिवस आहेत.
हां, आता एवढं म्हणजे एवढे गरमाशी दिवस आहेत का झोप लागत नाही. अख्खी गावातली लोकं अख्खी रस्त्यावर झोपायला लागतात रात्रीच्या. दिवसभरात आम्ही कुठे ते झोपतोय झाडाखाली असं बसतोय आता गारवेला, पण आता असं झालं की रात्रीचे 6 वाजले का कुठं जाऊ शकत नाही, मग त्याच्यामुळे लय त्रास होत.
रात्री अपरात्री काय झालं तर कोण जिम्मेदार आहे?
आणि आता काय राखेल पण काही भेटत नाही, आता घरात काही असं म्हणजे चिमणी पण पेटू शकत नाही आता.
माझ्याकडे त्यांनी मागणी मागली, मी त्यांना पाण्याचा बंदोबस्त करून दिला टँकरचा, पण प्रत्येक वेळी असं होणं शक्य नाही आहे. तर आणि प्रत्येक वेळेला यांचा लाईटीचा प्रत्येक वेळेस प्रॉब्लेम होतच असतो हा. पण म्हणजे माझं म्हणणं असंच होतं की विद्युत मंडळाला एकच विनंती आहे की प्रत्येक वेळेस हाच इकडे लक्ष देण्याचं काय कारण काय, प्रत्येक वेळेस इकडे दुर्लक्ष असतं.